ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना माझा प्रणाम. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे नेते आदरणीय दीपक भाई केदार, आदिवासींचे नेते लकी भाऊ जाधव, EPIचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते अजिंक्य भैया चांदणे. मी या ठिकाणी बोलणार नव्हतो, माझे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत, पण दत्ता भाऊ बर्डेंचा आणि यांचा मला आग्रह होता की तुम्ही आमच्यासोबत पळालात, आम्हाला मदत केली, तुम्ही दोन शब्द तरी व्यक्त व्हा. मित्रांनो, आपण 59 जाती जे आहेत ते आपण एकत्रच आहेत. आपण जर एकत्र झालो तर कुणाची माय गेली नाही आपल्या अंगावर यायला. आणि काश्मीर पासून त्या कन्याकुमारीपर्यंत आदिवासी बांधव पूर्ण भारतामध्ये आहेत. आणि हे रान बीड मधून पेटलेलं आहे, हे रान देशभर पेटन. त्याच्यामुळे सरकारला मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने विनंती करतो आणि माझे नेते बोलणार आहे त्याच्यामुळे मी जास्तीचं बोलणार नाही, पण त्यांच्या आग्रहाखातीर मी दोन शब्द बोललो. त्या सरकारला विनंती करतो की हे आदिवासींच्या तुम्ही नादी लागू नका, कारण हे मूळ निवासी भारत देशाचे आदिवासी आहेत आणि पूर्ण देशामध्ये जर याचं आंदोलन चालू झालं तर आमच्या नादी लागण्याची शिकार करायला आम्हाला सांगायची गरज लागत नाही. हे त्याच्या नोंद माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी.
यानंतर एकलव्य संघटनेचे अध्यक्ष पवार राजू सोनवणे हे आपल्याला संबोधित करतील.
सर्वप्रथम आदिवासीचे आदर्श स्थान असलेले गुरुवर एकलव्य, पंचातात्या, शबरी माता, पूजा नाईक, उमाजी नाईक, राणा पुंजा भीम, छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या महामानवांना विनम्र अभिवादन करतो. तसेच या बीड शहरामध्ये उपस्थित असलेले, या मोर्चा प्रसंगी उपस्थित असलेले दीपक भाऊ केदार, लक्की भाऊ जाधव, अजिंक्य भाऊ चांदणे, आमचे सूर्यकांत भाऊ पवार, युवराज भाऊ बर्डे, बाळासाहेब बर्डे, मदन बाप्पा, कृष्णा सोले सर, सगळ्यांचं नाव घेणं शक्य होणार नाही. काळे सर आणि समोर बसलेला माझा आदिवासी बांधव आणि भगिनींनो, हा गेल्या महिनाभरापासून जो वातांग उठलेला आहे, धनगर समाज, बंजारा समाज हा आदिवासीमध्ये येऊ पाहत आहे, म्हणजे घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. बंजारा समाजाच्या नेत्यांना आणि धनगर समाजाच्या नेत्यांना याची कल्पना आहे का आपण आदिवासीमध्ये सामील होऊ शकत नाही. आत्ताच आमच्या या नेत्याने सांगितलं, जर आदिवासीमध्ये जर यायचं असेल तर तुम्हाला आदिवासीच्या कोटी जन्माला यावं लागतं. परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक संविधान दिलेलं आहे. जे गॅजेटर गॅजेटर म्हणत असतील त्या सगळ्या संस्थानिकांचे जे राजवाडे असतील त्यांचे सगळ्यांचे गॅजेटर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका गठुड्यात बांधले आणि कचऱ्याच्या डब्यात फेकून दिलेले आहे. म्हणून हा देश परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित संविधानावर चालतो. हा देश कोणत्या झाटोक माटोक गॅजेटरवर चालत. माझं आव्हान आहे बंजारा समाज आणि धनगर समाजाच्या नेत्यांना, समाज जागेवर आहे दीपक भाऊ, समाज पुढे जात नाही, आदिवासी समाज पुढे जाणार नाही, दलित समाज पुढे जाणार नाही, धनगर समाज पुढे जाणार नाही, धनगर समाज पुढे जाणार नाही. ही नेते गडबड करतात. समाज जागेवर असतो हे नेते उचकवतात आणि नेत्यांना उचकवणारी काही भडवे मुंबईमध्ये बसलेले असतात. ही भडवे किती सांगतात की तुम्ही मागणी करा, आम्ही तुम्हाला देऊ, नाही तर नाही देऊ. तुम्ही जालन्यापासून आम्ही एकलव्य संघटनेमार्फत आम्ही मोर्चाची सुरुवात केली. जालना हे एक उगमस्थान झालेलं आहे. या कोणती मागणी या जालन्यामधून सुरुवात करा. जशी बंजारा समाजाची मागणी आली तशीच आम्ही आमच्या बाळासाहेब बर्वेच्या नेतृत्वाखाली आम्ही जालन्यापासून सुरुवात केली आणि पहिला प्रतिकार आणि विरोध आम्ही पहिला दर्शवला मित्रांनो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आणि अख्ख्या महाराष्ट्रातली आदिवासी समाज असेल, दलित समाज असेल, आंबेडकर चळवळ असेल, सगळ्यांनी आपण एकत्र आले पाहिजे. दीपक भाऊ तुम्हाला सांगतो, ही शोकांतिका आहे. महार नेत्यांनी भिलवाड्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर कधी जाऊ दिला नाही. आम्ही भिलाची नेते, आम्ही जयंती बाबासाहेबांची सुरुवात भिलवाडा पारदीवाड्यापासून सुरुवात केली. यांना बाबासाहेब कधी यांनी जाऊ दिला नाही, यांनी चौकटीत बांधून ठेवला. म्हणून आमची खंत आहे. दीपक भाऊ, आम्हाला आनंद आहे तुम्ही याच्यावर बोललं पाहिजे, कारण तुम्ही येणारं नेतृत्व आणि युवा नेतृत्व, तुम्ही आमचे सगळ्यांची नेते आहे, तुम्ही नेतृत्व केलं पाहिजे. आमच्या आदिवासी नेत्यांना माझी विनंती आहे, नंदुरबारच्या भागामध्ये एक तरुण बांड पोरा चळवळीमध्ये उतरून जय वळवी हा तरुण एक संघर्ष करायला तयार झाला, रस्त्यावर उतरायला आला, त्याच्यामध्ये मर्डर करण्यात आला. तिथे बहुसंख्याक आदिवासी असताना सुद्धा दुसरा माणूस त्याचा मर्डर कसा करतो हे मोठं षडयंत्र आपण लक्षात घेतलं पाहिजे. बीड जिल्हाही तसाच आहे, आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. आपण गांधीची अवलाद नाही, आपण आदिवासींची अवलाद आहोत.
आपण इतिहासाची पाने जर बघितली, आदिवासी दलित ही कधीच इतिहासामध्ये हरली नाही. आपण बुद्धीची लढाई हरू, आपण पैशाची लढाई हरू, पण दोन दोन हाताची जर लढाई आली तर आम्ही इतिहासामध्ये हरलो नाही. मित्रांनो, पण आता आपल्या आपल्यामध्ये भांडण सोडा, कारण ही लोक खूप हुशार आहेत. आपल्या मनगटामध्ये जोर आहे, बुद्धीमध्ये थोडं कमी आहे. हे लोक बुद्धी वापरतात आणि आपल्या आपल्या जो मनगटामध्ये आदिवासी दलितामध्ये जो जोर आहे तो आपल्या विरुद्ध वापरतात. हे लक्षात घ्या, आपण सावध राहिलं पाहिजे. दीपक भाऊ, चांदणे दादा, लट्टू भाऊ, सूर्यकांतजी, आपण सर, नरवणे सर आणि युवराज भाऊ, आपण एक राजकीय दबाव गट निर्माण केला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपण एक पक्ष निर्माण करू सगळे मिळून आणि आपले देश महाराष्ट्रावर आपण आपले उमेदवार उभे करू आणि ह्या भडव्यांना दाखवू. कारण ज्या ज्या आमदारांना आम्ही सपोर्ट केला, ज्या ज्या लोकांना आम्ही सपोर्ट केला, त्यांनीच पहिले पत्र आम्हाला दिले, म्हणजे धनगर समाजाला आदिवासीमध्ये घ्या. पण घटना कशी झाली जालन्यामध्ये, तो धनगर समाजाचा नेता उपोषणाला बसला आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं फोन आला आणि त्यांनीच मान्य केलं, यांना घेता येत नाही, कारण आमच्या बापाने संविधान दिलेलं आहे, त्या मुख्यमंत्र्याला मान्य आहे. गॅझेटर बघितलं, 1905चं गॅझेटर आहे. बंजारा समाज हा व्यापारी आहे, बंजारा समाज हा शेतकरी आहे. 1905 मध्ये जर आपण आदिवासी पुढे होतो, आपण जंगलामध्ये कंदमूळ शिकार करून खाणारी जमात होतो. आपण 1905 मध्ये ना शेतकरी होतो ना कोण व्यापारी होतो. आपण जंगलाशी आणि निसर्गाच्या संबंधित आपलं जीवनमान होतं. निसर्गात आपण जे जे मिळेल ते आपण खात होतो आणि आपलं जीवनमान ते आपण चालू ठेवत होतो. मित्रांनो, बोलणारे भरपूर नेता आहेत, भरपूर व्यक्ती आहेत, मी जास्त वेळ घेणार नाही, बोलण्यासारखं खूप आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला या चळवळी उभ्या कराव्या लागतील. बंजारा समाजाच्या चळवळी थांबलेल्या आहेत. आमच्या छोट्या मोठ्या का होईना मोठ्या प्रमाणात एक दिवस बी गॅप नाही. व्यक्ती महाराष्ट्राभर आदिवासींचे मोर्चे रोज चालू आहे. ही ताकद आदिवासींची आहे. ही ताकद तुम्हाला सगळ्यांना निर्माण करायची आहे येणाऱ्या काळामध्ये.